हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा हा व्हिडिओ कशावरती आहे. तर तर मागे मी ब्लाऊजचं कलेक्शन दाखवलं होतं, त्याचप्रमाणे मी म्हटलं चला तुमच्याबरोबर माझ्या साड्यांचं कलेक्शन दाखवूया, तुमच्याबरोबर शेअर करूया. तर मी आज साड्या सगळ्या काही ज्या म्हणजे आहेत त्या सगळ्या साड्या तुम्हाला मी दाखवणार आहे, शेअर करणार आहे. कशा टाईपच्या साड्या आहेत, पार्टीवेअर साड्या कशा आहेत, बॉर्डरच्या साड्या कशा आहेत आणि मग ह्या सगळ्या साड्या मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि साड्या घेताना काय घ्यायचं, कशा टिप्स आहेत, त्या सगळ्या काही मी तुम्हाला शेअर करणार आहे. चला, तर ह्या माझ्या साड्या आहेत आणि ह्या ह्याच्यामध्ये साड्या मी ठेवल्या. वॉर्डरोब लावताना मी दाखवलं होतं की मी साड्या कशा ठेवते, तर ह्या अशामध्ये साड्या ठेवत असते. तर खूप छान राहतात आणि आपल्याला साड्या बघितलं की घेता येतात. जसं म्हणजे वेगवेगळ्या तुम्ही बघू शकता, हे मी असं ठेवलेलं आहे. तर इथे सुद्धा, इथे वरती सुद्धा लावलेलं आहे. तर दोन तीन साड्या अशा सुट्ट्याच ठेवल्यात, पण ह्या साड्या अशा मी जर ठेवते ना तर खूप छान राहतात आणि सेपरेट साड्या ठेवल्यामुळे आपल्याला घेता सुद्धा येतात आणि माहिती पडतात की कुठल्या कुठल्या साड्या आपल्याकडे आहे. तर मी ह्या मेन मेन साड्या त्या बॅग कव्हरमध्ये ठेवलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला साड्या सगळ्या समजतील आणि घालता सुद्धा येतील. पण मा इतक्या साड्या आपल्या नसतात. आपल्या जेव्हा जेव्हा आपण मार्केटमध्ये जातो किंवा कुठल्या साड्या खरेदी करायला जातो तर आपल्याला इतक्या साड्या असून सुद्धा घ्यावंसं वाटतात आणि वेगवेगळे कलर्स मला तर खूप आवडतात. आपल्याकडे वेगवेगळे साड्यांचे कलर असतात, परंतु आपण बाहेर गेल्यावर खूप डिझाईन किंवा पार्टीवेअर साड्या घेतो तर त्यातले कलर बहुतेक असे जास्त करून आपल्याकडे असतातच असतात. पण त्यातल्या त्यात माझ्याकडे पिवळा कलर आहे जो की माझा खूप खूप फे फेवरेट आहे. आणि माझ्याकडे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवेल सुद्धा की पिवळ्या कलरच्या साड्या भरपूर आहेत आणि वेगवेगळ्याच आहेत, वेगवेगळ्या टाईपच्या आहेत. ह्या साड्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे आता आपण जशा घरी घालतो किंवा किंवा म्हणजे सिंपल साड्या म्हणा, तशा साड्या पण भरपूर माझ्या बॅगेमध्ये आहेत. ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की जेणेकरून त्या साड्या म्हणजे माहिती पडतात आणि आपण वेगळ्या ठेवतो. तर मी तुम्हाला दाखवते साड्या एक एक करून. तर ह्या अशा साड्या मी ठेवलेल्या आहेत. मी एक एक करून साड्या दाखवणारच आहे, पण त्याच्या आधी माझ्या आवडीचा कलर पिवळा आहे आणि मी तो तुम्हाला पहिला दाखवते. तर ही अशी बांधणीची साडी आहे. तर हे बघा, मध्ये असा हिरवा आहे आणि ही बॉर्डर पिवळी आहे. तर हिरवा आणि पिवळा कलर आहे, त्याचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि खूप छान साडी दिसते. हे बघा, सिम्पलच आहे आणि मध्ये मध्यंतरी म्हणजे बांधणीची साड्यांची फॅशनच आहे जे अजूनपर्यंत ती साड्या चालतात, घालतो आपण. तर भरपूर अशी सगळ्यांची चॉईस बांधणीच्या असतात. तर हे बघा, तर ही अशी साडी आहे आणि नवीनच साडी आहे, अजून ह्याला मी फॉल बीडिंग लावलेली नाही. तर खूप सुंदर साडी आणि घातल्यावर इतकी छान वाटते ना. या दोघांचं कॉम्बिनेशन खूप छान आहे. तर माय फेवरेट बांधणी आणि त्यातल्या त्यात कलरचं कॉम्बिनेशन. तर अशी ही सुंदर साडी आहे, हे बघा. तर दुसरी साडी दाखवते आहे, ती अशी आहे, पिंक आणि पिवळा कलर आहे. कॉम्बिनेशन खूप अप्रतिम आहे ह्याचं सुद्धा आणि सिम्पलच आहे पण घातल्यावर इतकी छान दिसते आणि भरपूर जणांना म्हणजे माहिती सुद्धा असेल ही साडी अशी मध्ये मध्यंतरी खूप साड्या अशा चालत होत्या आणि मला ती हवी होती. तर ही काय आत्ताच घेतलेली आहे, मध्ये मला वाटतं दिवाळीला मी घेतली असेल मे बी. तर हे बघा, असं खूप छान आहे आणि अशी छोटे छोटे बुट्टे आहेत त्याच्यावरती, तर खूप सुंदर दिसते, कॉम्बिनेशन खूप छान आहे. तर सिम्पलच आहे आणि ही सुद्धा मला खूप आवडते. हा ही एक साडी आहे जी पिंक कलरची साडी आहे आणि खूप छान आहे. ह्याचं ह्याची बॉर्डर खूप छान आहे. ह्याचं कॉम्बिनेशन म्हणजे इतकं काय पूर्ण पिंकच कलर आहे, पण ह्याची जी बॉर्डर आहे ती गोल्डन आहे जर त्याची आणि पूर्ण जरीचं काम आहे आणि पूर्ण म्हणजे शालू टाईप अशी साडी आहे. तर बघू शकता, हे बघा, असे छोटे छोटे बुट्टे आहेत गोल्डन कलरचे. मला वाटतं व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही माहिती नाही, पण खूप सुंदर आहे बघा. असे शाईन मारतात ना, तर असे हे बुट्टे आहेत, जरीचेच आहेत, गोल्डन टाईप आहे. तर आणि हे बघा, हे पदर आहे, असा हा पदर आहे. तर ह्याची बॉर्डर आणि पिंक कलर आणि मध्ये मध्ये बुट्ट्या, ह्यामुळे इतकी साडी घातल्यावर सुंदर दिसते ना, खूप सुंदर दिसते. आणि ही साडी अशा आपण लग्न कार्यामध्ये घालू शकतो. साडी सुद्धा खूप छान आहे आणि ही किनार पदरीची साडी आहे. ह्याचा कलर थोडासा भगवा टाईप आहे आणि कॉम्बिनेशन पण खूप अप्रतिम आहे. हे बघा, थोडा पिवळसरच आहे आणि ऑरेंज टाईप जास्त आहे, ऑरेंज त्याच्यात जास्त आहे, पण कॉम्बिनेशन अप्रतिम आहे. हिरवा आणि हे भगवा कलर खूप सुंदर आहे. हे बघा, खूप सुंदर दिसते ही घा ही साडी तर इतकी सुंदर दिसते ना. आणि कुठले प्रोग्राम असेल किंवा लग्न कार्य असेल तर खरंच आपल्याला खूप आवडतं असं साडीवर छान वेअर करायला. तर हे अप्रतिम दिसते ही साडी, सुंदर दिसते. आणि हे बघा असा ह्याचा पदर आहे. दुसरी साडी आहे, अजून एक साडी मी तुम्हाला दाखवते की ती इतकी छान वाटते. आणि हे तर पहिल्यापासूनच आपण जेव्हा साडी घालतो लग्न कार्यामध्ये अशा साड्या लागतातच. आणि आपण अशा साड्या वेगवेगळ्या कलरमध्ये भरपूर असं बघितल्या आहेत, ट्रेंडिंग पण आहेत. ह्याच्यावर आपण कुठलाही ब्लाऊज म्हणजे रेड कलरचा आता ट्रेंडिंग ब्लाऊज मी तुम्हाला दाखवले तसे सुद्धा घातले ना तरी खूप सुंदर दिसतो असं. हे रेड कलरचे पदर आहे आणि हे सुंदर अशी बॉर्डर आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा पूर्ण बॉर्डर अशी ही आहे, सिल्वरच आहे, थोडंसं जरीचंच आहे काम आणि सिल्वर पण नाही, गोल्डनच आहे जर, पण ह्याच्यामध्ये सिल्वर दिसते की काय बहुतेक कदाचित व्हिडिओमध्ये असं दिसत असेल. पण इतकी छान साडी आहे आणि त्याच्यावर अशी डिझाईन आहे, बॉर्डर सुद्धा अशी छान आहे. हे बघा, हे बघा रेड कलरची बॉर्डर आहे आणि ह्या बॉर्डरलाच ही अशी डिझाईन आहे. आणि पदर सुद्धा दाखवते तुम्हाला. हे बघा पदर खूप छान दिसते ही साडी सुद्धा. कार्यामध्ये अशा साड्या पहिल्या घालायच्या आपण. आणि सगळ्या जुन्याच सगळ्या साड्या किंवा ब्लाऊज म्हणा, सगळी फॅशन आता परत नव्याने आली आहे. तर खूप छान वाटतात अशा साड्या. तर ही हिरवी साडी आहे ती सुद्धा खूप छान आहे. हे बघा, आणि ह्याची बॉर्डर खूप सुंदर आहे. ह्याला पूर्ण डायमंड आहे आणि खाली रेड कलरची पट्टी आहे. बॉर्डर पूर्ण रेड आणि गोल्डनची जर आहे ना, त्याच्यामुळे इतकी सुंदर साडी आहे ना आणि घातल्यावर खूप छान वाटते. आणि हे बघा ह्याचा पदर सुद्धा, हे बघा ह्याचा पदर सुद्धा खूप छान आहे. रेड कलरचाच पदर आहे, असा पदर आहे. आणि हे बघा पूर्ण बुट्टे बुट्टे येते बघा सगळ्या साडीवर. आणि बॉर्डर आहे, साईडला सुद्धा पदराच्या बाजूला कोयऱ्या कोयऱ्या आहेत, तशी डिझाईन आहे. तर खूप सुंदर दिसते साडी.
तर असे जे सगळे साडीचे वेगवेगळे कलेक्शन आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेत. तर साड्या घेताना आपण कशा चॉईस करायच्या, म्हणजे कलर आपल्यावर असं गोरा असेल तर लाईट कलर किंवा सावळा कलर असेल तर आपला त्याच्यावर कुठला गडद किंवा डार्क कलर असं साडी घेताना चॉईस करायची आपण. आणि कुठली साडी आपल्यावर उठून दिसेल हे तर आपल्याला समजतंच, पण कलरवर किंवा आपल्या आपण आपल्याकडे साडी आहे की नाही, ही साडी आता आहे तर हा कलर नको, दुसरा कलर आपण घेऊ, पण त्याच्यात त्यात दुसरा डिझाईन वगैरे वेगवेगळे असेल तर आपण कलर तेच कलर घ्यायला पण आपण पाठीपुढे बघत नाही, कारण आपल्याला ती डिझाईन आवडलेली असते किंवा वेगळे टाईप ती साडी असते, त्याच्यामुळे आपण ती घेत असतो. आणि अशा करून आपल्याकडे साड्या जमा होत असतात की तीही साड्या असल्या तरी आपल्याला साड्या कमीच पडतात. तर अशा प्रकारे भरपूर काही वेगवेगळ्या सिंपल आणि साध्या आणि पार्टीवेअर आणि काटा पेद पदराच्या साड्या, जेणेकरून ज्या प पहिले आपण पारंपरिक साड्या घालायचो त्या साड्या, हे सगळ्या काही फॅशन आता परत परत निघाले आहे. तर आता ही सुद्धा साडी तुम्ही बघू शकता, इतकी सुंदर दिसते ना, आणि ही साडी मला खूप आवडते. जसं मला पिवळा फेवरेट कलर आहे तसा हा सुद्धा आहे. सगळेच कलर फेवरेट असतात, लालमध्ये हिरव्यामध्ये खूप छान छान साड्या दिसतात. अशा कलर चांगले असले डार्क कसे पण असू दे, पण रेड. तर आता ही निळी कलरची साडी आहे, पण ह्याची बॉर्डर आहे ना ती सिल्वर आहे आणि याच्यावर सगळ्या बुट्ट्या बुट्ट्याच आहेत बघा, पूर्ण साडीवर बुट्ट्या बुट्ट्या आहेत, म्हणजे डिझाईन आहे सगळ्या पूर्ण साडीवर छोटे छोटे. तर आणि ह्याचा पदर सुद्धा खूप छान आहे, हे बघा असा पूर्ण पदर आहे. साडी मला वाटतं ही साडी मी दीड हजाराला घेतली होती ही साडी, आणि ह्या ही दोन साड्या अशा दीड हजाराला घेतल्या होत्या. ही सुद्धा बघू शकता खूप सुंदर आहे आणि पार्टी वेअर साडी आहे. आणि इथे बघा कोयरे आहेत आणि ते पण अशा खूप छान आहे, डायमंड आहे त्याच्यावर. हे बघा, हे बघा हा पदर सुद्धा खूप छान आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. मेन म्हणजे थोडा पर्पल कलर आणि मोरपिसी कलर आहे, पण त्याचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे. आणि इथे बॉर्डरला इतकी सुंदर डिझाईन आहे बघा ना, हे खूप छान आहे. हे बघा पूर्ण अशी हा पदर आहे आणि पार्टीवेअर साडी आहे, घातल्यावरती इतकी छान दिसते ही साडी. हे बघा अशी बॉर्डरला पूर्ण डायमंड आहे इथे, अशा टिकल्या नाहीत, डायमंड आहे. ही साडी सुद्धा बघू शकता तुम्ही, ह्याचा कलर इतका छान आहे, मरून कलर आहे. आणि हे बघा आणि ह्याची बॉर्डर आहे ना अशी आहे, हे बघा, गोल्डन बॉर्डर आहे, पण त्याच्यावर सुद्धा डिझाईन आहे. आणि हे बघा अशी डिझाईन आहे, थोडासा कॉपर टाईपच आहे इथे बॉर्डर. आणि कलर आणि कॉम्बिनेशन खूप छान दिसतं, घातल्यावर तर खूप छान दिसते साडी ही. आणि हे बघा मरून कलर खूपच सुंदर दिसतो. हे बघा, तर ही साडी सुद्धा खूप छान आहे आणि मरून कलरची साडी आहे, तर ही साडी पण घातल्यावर खूप सुंदर दिसते. हे बघा, आणि ह्याची पदर असा आहे आणि बॉर्डर अशी पूर्ण आहे, तर गोल्डनच आहे थोडी, असं हे बघा, असं गोल्डनच आहे बॉर्डरला आणि संपूर्ण अशी ही बुट्टा बुट्टाच आहे त्या साडीवर, पण घातल्यावर खूप सुंदर दिसते. हे बघा, सुद्धा प्राइस हजार काहीतरी मला मे बी हजार रुपये काहीतरी असेल, मला काही इतकं आठवत नाही की भरपूर दिवस झाले याला घेतलेली. तर आणि एक अजून दाखवते तुम्हाला. आणि ही साडी आहे ती पाचशे रुपयाला घेतलेली, ही पिंक कलरची. ही ही ग्रीन आहे ती सुद्धा दीड हजारालाच त्यावेळेस घेतली होती. भरपूर अशा साड्या असतात, पण आपल्याला नेहमीतल्या साड्या म्हणजे ह्याच साड्या असतात की जे की आपल्या सा-, सिंपलसुद्धा असतात, किनारपदरीवाल्या पण असतात, पार्टीवेअर साड्या खूप आपण अशा घेतच असतो आणि आपल्याला त्या कमीच पडत असतात. किती पण घेतलं तरी आपल्याला कमीच वाटतात आणि आपल्याला असं वाटतंच आपल्याकडे साड्या नाही आहे. तर माझं होतं तसं, तुमचं होतं का? तुमचं पण होत असेल ना तसंच. तर चला, तर भरपूर अशा तुम्हाला साड्या मी शेअर केल्या, तुम्हाला दाखवल्या. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.